नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, तिलोत्तमाने वाजवली चक्क आता ताराच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की सावली आणि तारा दोघीजणी देखील आता भैरवी वजेच्या घरून निघून थेट आता इकडे मेंदळे कुटुंबात यायला निघालेले असतात. पण त्याच वेळेस मात्र आपल्या सावलीची आणि राजकुमारची भेट होती आणि सावली राजकुमारला काही पैसे देते आणि त्यावेळेस मात्र राजकुमार सावलीसमोर पूर्णपणे सुधारलाय असा हाव दाखवत असतो. पण ॲक्च्युअलमध्ये तो कसा असतो हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत झालेलं असेल, कारण की राजकुमारच्या डोक्यात एकच प्लॅनिंग असतो की काही देखील करून मेंदळे कुटुंबाच्या घरात घुसणं, कारण की त्याकडे दुसरा ऑप्शन उरलेला नसतो. आणि तुम्हाला माहीत नसेल पण आता शिवानी देखील पोलिसांना एक खूप महत्त्वाची खबर देते, कारण की शिवानीला माहीत असतं की ती इथे अडकून पडणार. त्याच्यामुळे शिवानी आता देवाला हे देखील सांगते की ह्या सगळ्या प्लॅनिंगच्या पाठीमागे मी एकटी नव्हते, कारण की ह्या सगळ्याच्या पाठीमागे अजून एका व्यक्तीचा खूप मोठा हात होता, तो म्हणजेच आता ऐश्वर्या मेंदळे. आणि इकडे ऐश्वर्या अशा प्रकारचा एन्जॉय करत असते की तिला वाटत असतं की तिचं नाव कुठे देखील येणार नाही. त्याच्यामुळे ऐश्वर्याला वाटत असतं की आता ती पूर्णपणे मोकळी झाली म्हणजेच तिचं आता कोणी देखील नाव घेणार नाही. पण आता हीच तिची सगळ्यात मोठी चूक ठरते आणि आता देवाला ही सगळी माहिती कळाल्याच्या नंतर देवा ठरवतो की आता हिचा देखील आपण चांगल्या प्रकारचाच माज उतरवला पाहिजे. तर आता मित्रांनो, ज्यावेळेस मात्र तिलोत्तमाला माहीत पडतं की सावली आणि सोबतच मात्र आपली ही तारा ही सगळीजण भैरवीच्या घरून आल्याच्या नंतर ह्या घरात खूप काही घडलेलं असतं, कारण की तुम्हाला माहीतच आहे की किरण त्याच घरामध्ये थांबत असते आणि किरणची आणि बबलूची लव्ह स्टोरी तर आता हळूहळू सुरू झालेलीच असते. पण याबाबत कोणाला देखील थोडी देखील कल्पना नसते की सगळ्यांनी मात्र किरणवरती चांगला विश्वास ठेवलेला असतो, कारण की सगळ्यांना चांगलंच वाटलेलं असते. आणि तुम्हाला माहितीच आहे का शिवानीवरती देखील तिलोत्तमाने त्याच प्रकारचा विश्वास ठेवलेला असतो. पण शिवानीने शेवटी काय केलं हेच तिलोत्तमाच्या मनामध्ये सारखं येत असतं. त्याच्यामुळे तिलोत्तमा म्हणत असते की कोणत्या देखील व्यक्तीवरती कधी देखील पूर्णपणे विश्वास ठेवायचा नाही. आणि तुम्हाला माहीतच आहे की सोहम देखील आता परदेशात गेलेला आहे, ते पण कोणाच्या कंपनीच्या ह्याच्यामुळे, कारण की ते फक्त आणि फक्त शिवानीने पाठवलेलं असतं. त्याच्यामुळे तिलोत्तमा म्हणते की काही जरी झालं तरी सोहमला लवकरात लवकर इथे बोलवून घ्यायचं असतं. आणि एकीकडे आता भैरवी वजेला टेन्शन येत असतं की काहीतरी ह्या सावलीचं केलं पाहिजे, नाहीतर माझ्या ताराचं करिअर धोक्यात यायचं. आणि शिवाय आता देवाने देखील वॉर्निंग दिलेली असते ह्या भैरवी वजेला चांगलीच, त्याच्यामुळे आता भैरवी वजेचा चांगल्याच प्रकारचा माज उतरलेला असतो. तर मित्रांनो, आता पुढे घडतं असं की भैरवी वजेने खूप सारे कॉन्सर्ट घेतलेले असतात, ते पण सावलीच्या गाण्यांसाठी. म्हणजेच तिला स्वतःचं नाव तर मोठं करायचंच असतं आणि सोबतच तुम्हाला माहितीच आहे ताराचं नाव देखील मोठं होणार असतं, कारण की तारा फक्त एका पुतळ्यासारखी उभी राहून मान हलवणार असते आणि तोंड हे सगळं होत असताना आपल्या बिचाऱ्या सावलीचं टॅलेंट तसंच जागेवरती आणि पडद्यामागेच राहत असतं, कारण की पडद्यामागे सावली बिचारे आपले हे सगळं काही गाणी गात असते, त्याच्यामुळे कोणाला देखील तिची कदर नसते, तुम्हाला चांगलंच माहीत असतं. आणि भैरवी वजे हे देखील म्हणलेले असते, तुझा आवाज माझ्याकडे घाण टाकलेला आहे, त्याच्यामुळे तू काही जरी झालं तरी मरेपर्यंत तू माझ्यासाठीच काम करशील.
तर हे सगळं आता सावलीला भोगावं लागतच असतं. आणि मित्रांनो, आता पुढे हेच गोष्ट उघडकीस येते की तिलोत्तमाला एक गोष्ट परफेक्ट कळते की आता ताराला गाता येत नाही, कारण की तुम्हाला माहीतच आहे की सावलीला रिहर्सल करायला लावलेली असते. त्याच्यामुळे तिलोत्तमाच्या लक्षात येतं की हा तर आवाज सावलीचा एवढा सुरेख आहे, पण हे सत्य अजूनपर्यंत सावलीने का नाही सांगितलं आणि मुळात ताराला गाता येत नसते याच्या बाबतीत कोणाकडे काहीच पुरावे नसतात. आणि मित्रांनो, हे सत्य आता पुढे लवकरच तुम्हाला पाहायला भेटेल की तिलोत्तमासमोर उघडकीस येतं आणि त्यावेळेस मात्र आता तिलोत्तमा शांत बसत नाही, कारण की तिलोत्तमाला अगोदरपासूनच तुम्हाला माहिती की एका गोष्टीचा खूप राग येतो, ते म्हणजे खोटं बोलणं. आणि तिलोत्तमासमोर आता एवढं मोठं सत्य उघडकीस आल्याच्या नंतर तिलोत्तमा ताराच्या कानाखाली मारणं हे साहजिकच आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय, एवढं मोठं सावलीच्या गाण्याचं सत्य आता सगळ्यांसमोर लवकरात लवकर आलं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया संपूर्ण अपडेटमध्ये, तोपर्यंत कमेंट करायला विसरू नका आणि सोबत चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला देखील विसरू नका. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.